तर चला, आज माझ्या बाईंनी मला सकाळी म्हणजे रात्रीच सांगितलं की मम्मा मला सकाळी आप्पे खायचे म्हणून. आणि सुट्टी असली की त्यांचं चालतं, नाही तर मग शाळेच्या शाळा असली की तिला पोळी भाजी द्यावं लागते, त्याच्यामुळं मग असं काही खायला तिला सकाळी बनवून देणं होत नाही. आधी घर क्लीन करून घेतलं आणि यांनी ड्युटीहून आल्याच्यानंतर मला मशरूम दाखवले. त्यांची नाईट होती तर सकाळच्या राऊंडमध्ये त्यांनाही मशरूम मिळाले म्हणतात, तर त्यांना खूप जास्त आवडतात. तर तसं तर आज सकाळ म्हणजे त्यांना उपवास होता, तर आता सकाळचे जमत नव्हते, तरी संध्याकाळचे जमतात म्हटलं, म्हणून धुवून घेतले छान त्यांनी. तोवर मी नाश्त्याचं बनवलं. तर आता ही आप्पेची तयारी केली आणि आप्पेसाठी लागणारं साहित्य थोडा साबुदाणा घेतला मी भिजवून आणि एक आलू उकळून, कारण थोडं बनवायचं होतं त्याच्यामुळं थोडं थोडंच घेतलं. दोन मिरच्या घेतल्या छोट्या छोट्या बारीक कापून आणि शेंगदाणा कूट सर्व हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि फिरवून घेतल्याच्या नंतर मग मिरचीचे तुकडे त्याच्यामध्ये टाकले, नाही तर म्हटलं बारीक होऊन जाईल आणि बाईला खाता वेळेस तिला काढता येणार नाही, त्याच्यामुळं मग नंतर मिक्स केले. आणि ती तशी नाही म्हणते, नको मम्मा म्हणते तिखट टाकू नको, पण मला वाटतं की थोडं थोडं खायची सवय होऊन जाते.
साबुदाण्यापासून सुद्धा एकदम टेस्टी आप्पे बनतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.